Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. शिवसेना नेत्याचा मुंबईतील भाजप नेत्यांवर हल्ला. भाजप नेते रुग्णालयात दाखल तर शिवसेना नेत्याला पोलिसांनी अटक केली. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष गणेश खणकर यांना काल रात्रीपासून पाडा भागातील शिवसेना नेते सुबोध माने यांनी बेदम मारहाण केली. भाजप नेते गणेश खणकर यांना मारहाण झाल्यानंतर रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर भाजप नेत्यांनी दहिसर पोलीस ठाण्यात पोहोचून शिवसेना नेत्याला अटक करण्यासाठी दबाव आणला. सध्या मुंबई पोलिसांनी या प्रकरणी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे आणि मुंबई दहिसर पोलीस हल्ल्याचे कारण तपासत आहेत.
ट्रॅफिकची स्थिती खराब आहे आणि गेली मी सहा वर्ष या विषयासाठी भांडतोय. आमची लढाई मैदानाची चालू आहे, ती आम्ही आमच्या पद्धतीने निस्तरू. पण गेली चार दिवस त्रास होतो आणि अनेक लोकांनी मला फोन केले. मी त्यांना एवढंच सांगितलं की मी अदानीच्या जनरल मॅनेजरशी बोललो की तुम्ही अचानक काम का चालू केलं. त्यांचं म्हणणं होतं, साहब पूरे काजूपाड़े में लाइट शॉर्ट सर्किट हो सकते हैं क्योंकि केबल फॉल्ट हो चुका है, पूरी केबल कभी भी जल जाएगी तो दो दिन लाइन डालने में लगेंगे, दो दिन काजूपाड़े की लाइट नहीं रहेगी. मतलब साहब आप अर्जेंटली काम चालू करो, लेकिन कितने समय में खत्म करोगे? त्याने तासाभरात मला सांगितलं, साहब मैं डे नाइट काम करता हूं और आप कहिए तो खडे रहो, मैं खत्म करता हूं. आणि आज संध्याकाळी त्याचं काम संपणार होतं. या काळामध्ये टँकर बंद करा म्हणून मी पोलीस स्टेशनला गेले चार दिवस कंटिन्यू ट्रॅफिकच्या सिनियरला फोन करतोय. पोलीस स्टेशनला मी गेली सहा वर्ष पत्र देतोय हे टँकर थांबवा. आणि आज मी जिथे बसलोय तिथेच एक मुलगा चार वर्षापूर्वी त्या गाडीखाली येऊन मेला होता. आणि आज माझं लक्ष नसताना मी ट्रॅफिक क्लिअर करत असताना माझ्यावरती हल्ला केला. आम्ही पंचवीस तीस कार्यकर्ते होतो, धरलं असताना तर त्याची हाडं सुद्धा माने कंपाऊंडमध्ये जाऊन नसती दिली मी. पण मला इतर कार्यकर्त्यांवर कोणावर केसेस करून द्यायच्या नाहीयेत आणि मर्द मर्द म्हणून करता आम्ही नामर्द नाही आहोत. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की मला हिंसा करायची नाही, पण मी घाबरत नाहीये. ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीत मला काजूपाड्यात बघितलं ना, त्यांच्या सगळ्यांचे गैरसमज दूर झालेले आहेत. त्यामुळे माझी लढाई काजूपाड्यातल्या सर्वसामान्य माणसासाठी आहे. आज त्या गणेश चौकामध्ये काय स्थिती आहे? कचऱ्याचा ढीग पडलाय, त्याच्यावरती टँकर आहेत, लोकांना याय जायला जागा नाही.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.